नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आताच आलेली एक छोटीशी अपडेट आहे. आज दुपारनंतर राज्याच्या बऱ्याच भागामध्ये जबरदस्त पावसाचा जोर वाढत असून वादळी वारे विजांच्या गडगडाटासह जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतोय. छोटीशी अपडेट आहे. आज दुपारनंतर आणि रात्री कोणत्या भागामध्ये आपल्याला जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो सविस्तर आढावा आपण घेणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. किनारपट्टीला जर बघितलं सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी, मालवण, कुणकेश्वर, कणकवली, पोंडा हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र या ठिकाणी दुपारच्या वातावरणामध्ये विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. सायंकाळच्या दरम्यान देखील या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच या ठिकाणी राजापूरकडे बघितलं, कुणकेश्वर, पोंडा तसं राजापूर या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपाचा विजयदुर्ग, वडापेठ, पुरंगड, राजापूर, रायपतन, खारेपतन, गगनबावडा हा जो सर्व परिसर आहे दुपारच्या वातावरणामध्ये बऱ्याच भागामध्ये मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. रात्रीच्या दरम्यान या ठिकाणी पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळू शकतोय. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जर बघितलं रत्नागिरी, नेरवा, मुलगुंड, बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर या सर्व काही परिसरामध्ये दुपारच्या वातावरणामध्ये हलक्या मध्यम सरी बघायला मिळतील. तर रात्रीच्या दरम्यान या ठिकाणी पावसाचा जोर जास्त वाढत आहे. मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस मध्यरात्रीला या ठिकाणी पावसाचा जोर जास्तच बघायला मिळू शकतो रत्नागिरीमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तसेच या ठिकाणी माखजन, कोयना, पाटण मध्यम सरींची शक्यता आहे. गुहागर, चिपळूण, खेड, दापोली दुपारनंतर मध्यम स्वरूपाचा. प्रतापगड, कोरेगाव, कोरेगावकडे जोर जास्त आहे. दिवेघर, रोहा, लवासा सर्वत्र या ठिकाणी विजांचा गडगडाट, मध्यम सरींची शक्यता जास्त भागामध्ये या ठिकाणी बघायला मिळू शकते. भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. रायगड जिल्ह्यामध्ये या ठिकाणी अलिबाग, चोंडी, पिजरी, पेण, शिरोली, खोपोली सर्वत्र विजांचा गडगडाट, भाग बदलत पावसाची शक्यता आहे. मुंबई, नवी मुंबई, नेरळ या ठिकाणी ढगाळ वातावरण जास्त राहील. वादळी वाऱ्यासकट पावसाची शक्यता आहे. ठाणे, उल्हासनगर, वसई विरार, शहापूर ढगाळ वातावरण, हलक्या पावसाची शक्यता आहे. पालघरमध्ये जर बघितलं विजांचा गडगडाट आणि हलक्या सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते. पालघरमध्ये या ठिकाणी रात्रीच्या दरम्यान पावसाचा जोर थोडा कमी बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, नाशिक जिल्ह्याकडे जर बघितलं, नाशिकमध्ये आज दुपारचे वातावरण जर बघितले तर ढगाळ वातावरण जास्त राहील. अधूनमधून हलक्या सरी बघायला मिळू शकते. जोरदार पावसाची शक्यता नाशिककडे कमी स्वरूपात आहे. नाशिक, निफाड, सिन्नर, मालेगाव, मनमाड, येवला या काही परिसरामध्ये. अहिल्यादेवीनगरकडे जर बघितलं तर अहिल्यादेवीनगरकडे देखील ढगाळ वातावरण जास्त बघायला मिळू शकते. हलक्या सरी जास्त बघायला मिळू शकते. या ठिकाणी कोपरगावकडे, कोपरगाव, श्रीरामपूर, संगमनेर हलक्या मध्यम सरींची शक्यता. राहुरी, गोडेगाव, भगूर, पाथर्डी, अहिल्यादेवीनगर या ठिकाणी जोर थोडा कमी आहे, हलक्या मध्यम सरी. मात्र पावसाचा जोर वाढलेला आहे अहिल्यादेवीनगरकडे. दक्षिण भागाकडे काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा, राळेगाव, पारनेर, सुपे या परिसरामध्ये. पुणे जिल्ह्याकडे जर बघितलं पुणे जिल्ह्यामध्ये तर पुणे जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते. ढगाळ वातावरण असून जोरदार पावसाची शक्यता देखील पुणे जिल्ह्यामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. बऱ्याच भागामध्ये मध्यम स्वरूपाचा राहील. चाकण, पुणे, सासवड, राहू, शिरूर, श्रीगोंदा, दौंड हा जो काही परिसर आहे या परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता. अहिल्यादेवीनगरच्या काही परिसरामध्ये, लोणंद, फलटण, बारामती, जेजुरी हा जो सर्व काही परिसर आहे या सर्व परिसरामध्ये जोर वाढलेला बघायला मिळू शकतोय. सातारामध्ये जर बघितलं, सातारामध्ये दुपारच्या वातावरणामध्ये मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतोय. भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. या ठिकाणी तर सातारा, मेदा, वसडपूर, सौराट, रशिंगे या परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. कोरेगाव, रहिमतपूर, अंध, वडूज, कठाव, निधाल, मोल, आद्राकी, नांदल, फलटण, लाटे, बारामती सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि सोलापूरमध्ये जर बघितलं करमाळा, इंदापूर, परांडा, कुर्डुवाडी जोरदार पाऊस दुपारनंतरच्या वातावरणामध्ये. अकलूज, पिलीव, पंढरपूर, माहुळ, चलगाव, सोलापूर, अक्कलकोट सर्वत्र विजांचा गडगडाट जोरदार पावसाची शक्यता आहे. पावसाचा जोर सोलापूरकडे आज वाढलेला आहे, जबरदस्त जोरदार पाऊस. सांगलीकडे बघितलं कुंदावड, कुडाची अथणी, सांगली, तासगाव, कुची, नागज, विटा, मायणी सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. कोल्हापूरकडे देखील मध्यम स्वरूपाचा पाऊस जास्त भागामध्ये आज दुपारनंतरच्या वातावरणामध्ये बघायला मिळू शकतोय. रात्रीच्या दरम्यान देखील बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. सांगली, कोल्हापूरकडे कोल्हापूर, ज्योतिबाईल, कोडोली, किनी, आष्टा, इस्लामपूर तसेच इकडे नरसिंहपूर, कोकडू, मलकापूर सर्वत्र या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे मध्यम स्वरूपात. संगरूळ, तसप, राधानगरी, गगनबावडा या परिसराकडे देखील पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळू शकतोय. मित्रांनो, आता मराठवाड्यामध्ये बघूया काय परिस्थिती आहे. छत्रपती संभाजीनगरकडे जर बघितलं तर छत्रपती संभाजीनगरकडे दुपारच्या वातावरणामध्ये हलक्या सरी, ढगाळ वातावरण जास्त राहील, हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकते. रात्री पावसाचा जोर वाढलेला आहे छत्रपती संभाजीनगरच्या काही परिसरामध्ये गंगापूर तसेच या ठिकाणी बेटकेन, धाकेपाल, पैठण, दैगावने, भक्तापूर जोरदार पाऊस. जालना जिल्ह्याच्या उत्तरेला जोर थोडा कमी आहे, हलक्या मध्यम सरी. दक्षिणेला जोरदार पाऊस रात्रीच्या दरम्यान बघायला मिळू शकतोय. बदनापूर, जालना, गोलापांगरी, तारगाव, अंबड, ईश्वरनगर, पानवाडी, तानवाडी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. उमापूर, वडीगुद, रमसगाव, शेवता मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. गेवराईकडे देखील जोर वाढलेला आहे, जोरदार पाऊस या ठिकाणी देखील बघायला मिळू शकतोय. बीड, वडवणी, तळेगाव हा जो काही परिसर आहे, तसंच धारूर, केज, आंबेजोगाई हा जो सर्व परिसर आहे, येळंब, चौसाळा या ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज दुपारनंतरच्या वातावरणामध्ये आहे. आणि धाराशिवकडे देखील जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो, पावसाचा जोर वाढलेला आहे. कळंब, मासा, तारखेड, बोम जोरदार पावसाची शक्यता आहे. येडशी, पेठ, खामगाव, बिलीम, धाराशिव, तुळजापूर सर्वत्र विजांचा गडगडाट जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि मित्रांनो, लातूरमध्ये जर बघितलं लातूर, औसा, निलंगा, शोणपाल, उदगीर सर्वत्र मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस. लातूरच्या काही परिसरामध्ये जोर थोडा जास्त बघायला मिळू शकतोय. घाटेगाव, पाडा, किन्नीथोट या परिसरामध्ये. तसेच या ठिकाणी परभणीकडे जर बघितलं परळी, गंगाखेड मध्यम सरी, हलक्या मध्यम सरी, झरी, बोरी, जिंतूर, सेलू, पाथरी हा जो काही परिसर आहे या ठिकाणी आज दुपारचे वातावरण जर बघितले ढगाळ वातावरण जास्त राहील, हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतं. रात्रीच्या दरम्यान मात्र परभणीकडे जोर वाढत आहे. रात्री मध्यरात्री मुसळधार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. परभणी, झरी, बोरी, जिंतूर हा जो काही परिसर आहे जोरदार पाऊस रात्रीच्या दरम्यान आहे. दुपारच्या दरम्यान हलक्या मध्यम सरी राहतील, मात्र रात्री जोरदार पावसाची शक्यता झरी, बोरी, जिंतूर, सेलू, पाथरी या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकते. मित्रांनो, नांदेड वाघाळा या ठिकाणी बघितलं पूर्णा, बासमत, अर्धापूर, मुखेड, नांदेड वाघाळा मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस रात्रीच्या दरम्यान आहे. दुपारच्या दरम्यान देखील या ठिकाणी पाऊस राहील, मात्र जोर थोडा कमी आहे. तसेच या ठिकाणी बघितलं असता हिमायतनगर, उमरखेड हदगाव, तामसा हा जो काही परिसर आहे दुपारच्या दरम्यान जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. हिंगोलीकडे देखील मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता दुपारच्या दरम्यान बघायला मिळू शकते. जोर थोडा कमी आहे. तर मित्रांनो, विदर्भात बघूया काय परिस्थिती आहे. नागपूरमध्ये जर बघितलं आज दुपारचे वातावरण तर ढगाळ वातावरण जास्त बघायला मिळू शकते. सायंकाळच्या दरम्यान देखील ढगाळ वातावरण राहील, रात्रीच्या दरम्यान देखील ढगाळ वातावरण राहील, मात्र हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. जोरदार पावसाची शक्यता कमी आहे. भंडाराकडे देखील दुपारच्या वातावरणामध्ये ढगाळ वातावरण, सायंकाळच्या दरम्यान देखील पावसाची शक्यता कमी आहे. हलक्या मध्यम सरी नागपूर भंडाराकडे बघायला मिळू शकते. गोंदियाकडे हलक्या मध्यम सरी शक्यता आहे. गोंदियाकडे या ठिकाणी दुपारच्या वातावरणामध्ये हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. गडचिरोलीकडे बघितलं, गडचिरोली जिल्ह्याच्या दक्षिणेला पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतोय. बऱ्याच भागामध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज सायंकाळच्या दरम्यान गडचिरोली जिल्ह्यामध्ये आणि रात्रीच्या दरम्यान काही ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतोय. मुरुमगाव, कापसी, गडचिरोली, मूलचा, मोर्शी या परिसरामध्ये. चंद्रपूरच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. बल्लारपूर, चंद्रपूर, गोगोस रोड, भाताडी, भद्रावती, मोहर्ली या परिसरामध्ये बघायला मिळू शकतोय. यवतमाळमध्ये पांढरकवडा, पेंढारी, परतनबोरी, परवा, घाटंजी, मोहाडा, करंजी, वणी, कायर सर्वत्र हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. तसेच या ठिकाणी सायंकाळचे वातावरण बघितले, पावसाचा जोर वाढतोय. यवतमाळमध्ये रुई, दिग्रस, दरवा, नेर, यवतमाळ हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस. तसेच वर्धा जिल्ह्याकडे ढगाळ वातावरण जास्त बघायला मिळू शकते आणि दुपारच्या वातावरणामध्ये देखील हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. अमरावतीकडे जर बघितले, अमरावतीमध्ये ढगाळ वातावरण जास्त राहील, हलक्या मध्यम सरींची शक्यता जास्त आहे अमरावतीमध्ये. अकोलाकडे बघितलं, अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा ढगाळ वातावरण अधूनमधून हलक्या सरी बघायला मिळू शकते अकोलाकडे. तसेच या ठिकाणी वाशिमकडे बघितलं, वाशिमकडे देखील ढगाळ वातावरण हलक्या सरींची शक्यता आहे. रिठाड, रिसोड, वाशिम आसपासच्या नगर काही परिसरामध्ये. आणि बुलढाणाकडे देऊळगाव राजा, मोहरा, सिल्लोड हा जो काही परिसर आहे, बुलढाणा, मोताळा, खामगाव, मलकापूर सर्वत्र ढगाळ वातावरण हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतं आहे. रात्रीच्या दरम्यान जोर जास्त वाढत आहे बुलढाणामध्ये. खानदेशात जर बघितलं जळगाव जिल्ह्याकडे, जळगाव जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील, हलक्या मध्यम सरी. धुळे जिल्ह्याकडे देखील तीच परिस्थिती आहे, ढगाळ वातावरण हलक्या मध्यम सरी शक्यता आहे, हलक्या सरी जास्त भागामध्ये धुळे, साक्री, चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, सिंदखेडा या काही परिसरामध्ये. नंदुरबारमध्ये जर बघितलं, नंदुरबार, रनाला, कोपरली, शहादा, धनोरा, बोरचाक, सुतारे, अचाले सर्वत्र या परिसरामध्ये ढगाळ वातावरण राहील. दुपारच्या वातावरणामध्ये सायंकाळच्या दरम्यान ढगाळ वातावरण असून हलक्या सरी बघायला मिळू शकते. जोरदार पावसाची शक्यता कमीच आहे. तळोदा, अक्कलकुवा, करणी, नावपूर, विसरवाडी या सर्व परिसरामध्ये ढगाळ वातावरण हलक्या सरींची शक्यता दुपारनंतरच्या वातावरणामध्ये आहे. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.